नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2024-25 आजपासून अहिल्यानगरमध्ये सुरू होते. मित्रांनो, आखाडा पूर्णपणे तयार आहे कुस्तीसाठी आणि आखाडा पूर्णपणे रेडी आहे मित्रांनो. मॅटचा आखाडा रेडी आहे आणि मातीचा आखाडा पण रेडी आहे मित्रांनो. तर आजपासून आपल्याला 29 जानेवारीपासून तर 2 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला महाराष्ट्र केसरीची कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपल्या गावाकडच्या पैलवानच्या पण कुस्त्या, आपल्या खानदेशच्या पैलवानच्या कुस्त्या आपल्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये बघायला भेटणार आहे आणि महाराष्ट्राचे सर्व तुफानी पैलवान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये उतरणार आहे मित्रांनो. तर महाराष्ट्र केसरी कुस्तीबद्दल खास अपडेट आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे मित्रांनो. तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 29 जानेवारी 10 वाजेपासून कुस्तीगिरींचं आगमन होईल आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धाला सुरुवात होईल मित्रांनो.